दीपकजी देशमुख, गणेशजी कामठे, महेशजी मोरे, सिद्धार्थजी होले, सूरजजी मेमाने, सुरेशजी मेमाने, सूरजजी मेमाने, उपस्थित या सर्व परिसरातील विविध गावचे सरपंच, गावकरी, माता भगिनी आणि बांधवांनो, खरं तर मी मराठवाड्यातला संभाजीनगरचा आणि मला काल संध्याकाळी निरोप आला. तसं शनिवार रविवारी गावाकडे राहत असतो, पण सचिन भाऊचा आणि उद्धव साहेबांचा निरोप आला तसं आज दुपारी उन्हातच बाय रोड इथं मी येऊन पोहोचलो. आता पोहोचलो का, निरोप आला म्हणून आलो का? मी सुद्धा शेतकरी, सगळ्यात महत्त्वाचं या काळ्या आईवर प्रेम करणारे आपण सगळे शेतकरी आहोत. आणि जी जी माती आहे ना ती आपल्यासाठी पवित्र असते. शेतात ज्यावेळेस जातो ना एखाद्या आपण फिरतो तर एक एक आठवण असते, एक एक झाडाची आठवण असते, घराची आठवण असते, ढेकळाची आठवण असते, एक एक बांधाची आठवण असते. आणि मला असं वाटतं हे शेतकऱ्यालाच कळतं. हे नावाला शेतकरी होऊन मुंबईत उद्योगधंदे करणाऱ्याला हे कळत नसतं, बरोबर? हे त्याला येथे पाहिजे जातीचे, येडे गबाळाचे काम नव्हे, जातीचेच लोक पाहिजे याला, बरोबर का नाही? हे येड्या गबाळाचं काम नाही आहे. आणि बेसिक काल जी घटना घडली या ठिकाणी, आता विमानतळ वगैरे हा विषय आजचा नाही आहे. दोन हजार सोळा ला नोटिफिकेशन काढलं होतं इथलं आणि त्यावेळेसपासूनचा हा विषय चालू आहे. आता बऱ्याच जणांना वाटतं की इथं विमानतळ कशाला, चाकणला केलं जात होतं, मग चाकणचं रद्द झालं तर पुरंदरला आणलं. आता चाकणचं रद्द करून पुरंदरला का आणलं? तर यांचं कसं आहे, आपलं कसं पाणी अडवा पाणी जिरवा, यांचं यांचीच अडवणं आणि यांचीच जिरवणं काम सरकारमधल्या लोकांचं चालू असतं. आपण म्हणतो ना पाणी अडवा पाणी जिरवा. पण आज या ठिकाणी काल मी सगळ्यात बेसिक विषय, बाकीच्या विषयावर तर चर्चा होईल, बाकीच्या विषयाचा तर निकाल लागेल, पण एक सांगतो, कोणाच्याही जमिनीचा एक इंचभर ही जमीन आपण देणार नाही, घेऊन टाकला सगळ्यांना.
जमिनीचा मोबदला लाख द्या, कोटी द्या, दोन कोटी द्या. आपली माय कोटीत विकत नसतात, माईची किंमत वेगळी असते, लक्षात ठेवा. ही आपली आई आहे, आपली माय आहे. जमीन म्हणजे नुसतं जमिनीचा तुकडा नाही, प्लॉटिंग करणारे, धंदे करणारे तुम्ही लोक आहे. तुमच्या दृष्टीनं ही जमीन असेल, आमच्या दृष्टीनं ही आई आहे, काळी आई आहे, आमची माय आहे, लक्षात ठेवा. म्हणून ही भूमिका राहिली तर मला असं वाटतं आपल्या एक इंच जमिनीला कोणी धक्का लावू शकणार नाही. काल जी घटना घडली तिथं आपण आलो, अंजनाबाई कामठे, आता पोलीस म्हणतील त्या घरातच गेल्या. अरे बाबा, मी ज्यावेळेस बाहेर फिरतो ना तर माझी आई मी घरी गेल्याशिवाय, मी घरी जाऊन झोपल्याशिवाय स्वतः झोपत नसते माझी आई. बरोबर आहे का नाही? हे आईचं प्रेम असतं. बायको विचारणार नाही एक वेळ, पण आई बरोबर विचारत असते. काही राग नाही होतो कोणाला. आणि म्हणून ज्याचं आईवर प्रेम आहे ना, ज्या आईला माझा मुलगा कुठे गेला, इकडे गेला, तिकडे गेला, फिरतो, आंदोलनात गेला, त्याला काठी लागली, लाठी लागली, डोकं फुटलं, अशी जी संवेदना असते ना ती आईला असते, माईला असते. आणि ज्यावेळेस आपले मुलं आणि आपली जमीन जी कसलेली आम्ही वर्षभर वर्षानुवर्ष ज्याच्यात झिजलेलं आहे, ती जमीन जर सरकार घेणार असेल तर कोणत्या आईला झोप येणार आहे? हिच्यात खुरपलेलं आहे, हिच्यात निंदणी केली आहे, याच्यात खुरपणी केलेली आहे, वेगवेगळे गेलेलं आहे, खळ्यामध्ये गेलोय, मळ्यामध्ये गेलोय, काय नाही केलेलं असतं आपण शेतामध्ये. आणि जर असं केलेलं शेत जर एका रात्रीतून सरकार घेणार असेल तर मला असं वाटतं कोणती आई जगू शकत नाही. म्हणून ही आई गेलेली लक्षात ठेवा. कोणी म्हणत असेल मेडिकल काय म्हणत असेल मला माहित नाही, पोलीस काय म्हणत असेल मला माहित नाही, पण मला माहित आहे की मी घरी असलो आणि माझ्या शेतात जर काही झालं तर माझ्या हृदयाला काय वेदना होतात या भूसंपादन अधिकाऱ्याला आणि कलेक्टरला नाही कळणार, ज्याचं शेत आहे त्याला कळणार. लक्षात ठेवा. मी घरात जरी असलो आणि एखाद्या वेळेस पाऊस आला, काहीतरी अतिवृष्टी झाली तर शेतातल्या पिकाचं काय झालं असेल हे माझ्या लेकरा बाळा इतकी चिंता मला असते, लक्षात ठेवा. आणि म्हणून या आईला ती चिंता होती आणि त्या चिंतेमध्ये तिचं निधन झालं. धडधाकट चालती बोलती आई आहे, कोणता आजार नाही, काही नाही. आणि म्हणून मी सांगेल की ह्या आपल्या आईचे केलेलं आहे याला जबाबदार सरकार आहे, लक्षात ठेवा, सरकार आहे.
आता पोलीस सांगतील की आमच्यावर दगड मारले. मला सांगा, आपलं घर आहे, या घराच्या कंपाऊंड मध्ये विना परवानगी कोणी माणूस येऊ शकतो का? येऊ शकतो का? बरोबर आहे का नाही? त्याच्या बापाचं काय हे? पहा, मी आता अधिकाऱ्यांशी बोललो, त्यांना सांगितलं की तुम्ही भूसंपादन केलं का? हा गट, हा शेतीचा गट आमच्याकडे भूसंपादन झालेला आहे, याचा मोबदला जाहीर केला का? अवॉर्ड जाहीर केला का? पेपरला जाहिरात आली का? सजेशन ऑब्जेक्शन मागितलं का? मग तुम्ही आमच्या शेतात येता कसा? चूक आहे का बरोबर आहे? येतं कसा तुम्ही? माझ्या शेतात काय लावलेलं आहे काय नाही, त्याचं कसं आहे, लोक चालतात नाही चालतात, त्याला आजार होतो काय होतो मला माहिती आहे ना. पिकालाही आजार होत असतो, होतो का नाही होतो? मग असे अक्कर मासे आल्यावर आजार होत असतो, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून मला वाटतं माझं बेसिक ऑब्जेक्शन आहे की तुम्ही भूसंपादनच केलं नाही, तुम्ही कोणती नोटीसच दिली नाही, तर तुम्ही आमच्या शेतात येता कशाला? आणि ते आमच्या तुमच्या दम आहे, भूसंपादन जाहीर करा, पेपरला अवॉर्ड जाहीर करा, मग आम्ही बघू कायदेशीर काय लढाई लढायची ते, बरोबर का नाही? आणि तुम्ही लढा लढत असाल, आता लेमाने साहेबांनी मला सगळं सांगितलं, पण लढा लढत असताना मी तुम्हाला सांगेल कायदेशीर लढा लढा, भावनिक लढा लढू नका. इथं विमानतळाची एक वीट सुद्धा लागू शकणार नाही, तुम्ही कायदेशीर लढा लढला तर. आणि काल जी घटना घडली आपल्यातल्या काही दोन, मी आता हा मुलगा इथं याला विचार, काय ना तो सचिन ना, याला विचारलं तुला काय का मारलं, सांग तुला का मारलं इथं, सांग एक मिनिट, सांग का मारलं, तू काय केलं होतं?
आंदोलनाला गेलो होतो त्यावेळेस त्यांनी साहेबांबरोबर बोलत असताना मागणे येऊन त्या शेख सरांनी मारले.
हा, तू कोणाला काय केलं होतं का?
नाही ना, मी कुणालाच काय केलं, काहीच केलेलं नाही.
काही केलं नव्हतं ना?
माझ्या मुलाला बी तसं त्यांनी.
नाही का? पोलीस अधिकारी तसं ऐकून घेतात.
चार वर्षाचा मुलगा आहे माझा.
हा, इथं आणखी कोणतरी होतं सिनियर, तुम्हाला का मारलं सांगा?
मी स्वतः सायंकाळ रोडच्या कडेला उभा होतो. मला डायरेक्ट एकदम शर्ट फाडला, खाली पाडलं, लोक पाठीमागं
हम्म राहू दे, राहू दे, हा सांग, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे,
हे केलं आणि डोक्यात इथं.
ठीक आहे, ठीक आहे, बस झालं, बस झालं, बस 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 बस, राहू दे, बस राहू दे, राहू दे, पाहिलं मी तुमचं, राहू दे, बस बस बस.
मी तिथे काय की मला चालता येत नाही बाहेर, माझं माझं ऑपरेशन झालेलं आहे, तर मला चालता येत नाही, पण मी रस्त्याच्या बाजूला बसलो, मला पळता येत नाही. तर मला त्यांनी शिव्या करून इथं बसला कशाला चौघांनी ओढून मारलं, मांडीला लागलं, वडत नेऊन तिकडे पलीकडे टाकून दिलं.
आता मला सांगा इथं, ठीक आहे ताई, आता मला सांगा इथं मीडियावाले लोक असतील, ताई बसून घ्या तुम्ही, मी बोलतो, बोलल्यानंतर द्या काय द्यायचं, बसून घ्या. जर कायदा तुमच्यासाठी आहे तर कायदा आम्ही सुद्धा त्याची अंमलबजावणी करू शकतो, हे पोलिसांना मी सांगतो. तुमच्याकडे व्हिडिओ आहे, आमच्याकडे पण व्हिडिओ आहे. तुम्हाला गुन्हा दाखल करता येतो तीनशे सात, तीनशे त्रेपन्न, आम्हाला तीनशे सात दाखल करता येतो. कायदा आम्हाला शिकवायचा नाही. एस पी असेल नाही तर डीवायएसपी असेल त्यांना सांगून टाकतो, कायदा आम्हाला शिकवायचा नाही. आणि म्हणून आमचा लढा तुमच्याशी नाहीये हे मी सांगतो पोलिसांना. आमचा लढा पोलिसांशी मुळीच नाही, आमचा लढा सरकारशी आहे. तुम्ही पण शेतकरीच आहात, तुम्ही जरी कोणत्या तरी कोणत्या गावातले शेतकरीच असाल, तेव्हा आमचा लढा तुमच्याशी नाही, तुम्ही मध्ये पडू नका. तुमचा बळी जाईल, सरकार बाजूला राहील, भूसंपादन करणाऱ्या बाजूला राहील, पोलिसांचा बळी जाईल. आणि म्हणून मी पोलिसांना सांगतो, तुम्ही पण माणसं, आम्ही पण माणसं, आमची दुश्मनी तुमच्याशी नाही. जेवढं झालं तेवढं ठीक, जेवढ्याला आतमध्ये ठेवलं तेवढ्याला सोडून द्या, नाही तर उद्या पोलीस स्टेशनवर यायला आम्हाला भाग नका पडू, हे मी तुम्हाला सांगतो. मी आता सगळ्यांना सांगितलं, सगळ्या लोकांना की उद्या तुम्ही रीतसर व्यवस्थित निवेदन द्या, मुख्यमंत्र्यांना भेटू आपण, या राज्याच्या डीजींना भेटू आपण, दोघांना भेटू, दोघे न्याय देतील ही अपेक्षा आहे मला, दोघे अन्याय करतील असं मला वाटत नाही, पण आपण भेटू. नाही भेटल्यानंतर रस्त्यावरचा मार्ग आपल्याला खुला आहे. आणि म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करेल की आपण ही लढाई लढू. आता बऱ्याच जणांनी सांगितलं की बैलजोडी सोडली म्हणून हे केलं, तर बैलजोडी सोडली, अरे आमच्याकडे बाबा बैलजोडच आहे, बरोबर का नाही? बैलजोडी सोडली, फक्त आता बैलजोडी सोडली लक्षात ठेवा, नुसती सोडली, बैलाला काही सांगितलं नाही त्याला अजून, बरोबर का नाही? हा, त्याला चांगला दिला ना, अरे चांगली लावली ना त्याला टोच दिली, तो काय करा समोर सांगता येत नाही तो बैल, बरोबर ऐकतो तो बैल आमचं, लक्षात ठेवा, आमच्या धाकात येतो तो, बरोबर आहे का नाही? आणि म्हणून धचा मा करू नका, लढा पोलिसांशी नाही, कायदेशीर आम्ही सुद्धा सगळे जे जे गेले त्यांचा जामीन मागू, जेवढं झालं तेवढं बस झालं. येणाऱ्या काळात आणखी लोकांना तुम्ही आणखी काही कारवाई करण्याचा प्रयत्न केला तर लढा मला असं वाटतं वेगळ्या दिशेनं जाईल. परंतु मला असं वाटतं पोलीस ऐकतील, पोलीस ऐकणार नाही असं काही होणार नाही असं मला वाटतं. सोडतील सोडतील. आता मी बेसिक याच्या टेक्निकल विषयावर येतो. याच्यात गाव आहे सात, वनपुरी, उदाचीवाडी, एखतपूर, मुंजवडी, कुंभारवळण, खानवडी, पारगाव, बरोबर का नाही?
आता तुम्हाला माहिती असेल, जमीन अधिग्रहणाचा कायद्यामध्ये जास्तीत जास्त अशा पद्धतीने नियम असतो, जी जमीन बंजर आहे, नापीक आहे, ज्याचा उपयोग नाही, अशी जमीन भूसंपादन करावी अशा प्रकारचा एक नियम आणि कायदा म्हणतो. मी इथला सहज आकडा घेतला, गाववाईज नाही, गाववाईज पण माझ्याकडे, परंतु मी टोटल आकडा घेतला दोन हजार सहाशे त्र्याहत्तर हेक्टर जमीन ऍक्विजिशन करायची सरकारला. याच्यातली बिनशेतीची जमीन फक्त दहा हेक्टर आहे, फक्त दहा, दोन हजार सहाशे त्र्याहत्तर पैकी. जिरायत जमीन आहे चारशे अठ्ठावीस हेक्टर आणि बागायत जमीन आहे बावीसशे पस्तीस हेक्टर. लक्षात ठेवा, सव्वीसशे पैकी बावीसशे पस्तीस किती टक्के झाले? ऐंशी पंच्याऐंशी टक्के जमीन बागायती याच्यातली, ऐंशी पंच्याऐंशी टक्के बागायती जमीन आहे. मला आठवतं समृद्धी मार्गाचा असाच पद्धतीने नागपूर ते मुंबई होत असताना आम्ही समृद्धी मार्गाला विरोध केला होता. सिन्नर असेल, कोपरगाव असेल, या भागामध्ये दहा दहा गुंठ्यामध्ये शेती करतात. दहा गुंठ्यात वीस गुंठ्यामध्ये शेती होते. सिन्नर असेल, कोपरगाव असेल, वैजापूर असेल, या भागात दहा दहा वीस वीस गुंठे सुद्धा शेती वाचवण्यासाठी रस्त्यात बदल तिकडे केला होता. मी त्याचा साक्षीदार आहे, कारण माझ्या दृष्टीनं दहा गुंठ्याची शेती सुद्धा महत्वाची. मी त्याच्यामध्ये दोन पाच लाख रुपये सहज कमवतो वर्षभरात. मी काय घेणार त्याच्यात, भाज्या घेणार, माळवं घेणार, काय घेणार, पण मी दहा गुंठ्यामध्ये सुद्धा दोन तीन लाख रुपये कमवू शकतो. जर दहा गुंठे जमीन वाचवली जाऊ शकते तर मला असं वाटतं बावीसशे पस्तीस हेक्टर जमीन म्हणजे जवळपास सहा सहा हजार एकर जमीन ही इथली बागायती आहे. आणि म्हणून आपण या टेक्निकल मुद्द्यावर लढाई लढू की बागायती जमीन तुम्हाला घेता येणार नाही, बागायती जमिनीला तुम्हाला धक्का लावता येणार नाही. आपण टेक्निकल लढू, भावनिक लढा लढू नका. तुम्हाला विनंती करतो, उन्हातान्हाचे दिवस आहे, आपण जीवानिशी जाऊ, यांना काही फरक पडत नाही. आपण कायदेशीर लढा लढू आणि तांत्रिक लढाई लढू. आज बागायती जमीन जर ऐंशी पंच्याऐंशी टक्के असेल तर याचं भूसंपादन होऊ शकत नाही. आणि जमीन कोण घेतोय माहिती आहे तुम्हाला? M I D C. M I D C. मला तर इकडचं काय माहिती नाही, मी फक्त जेजुरीच्या खंडोबाच्या दर्शनाला इकडे येत असतो, याच्यावरती इकडे कुठे जायचा माझा काही प्रसंग आला नाही. पण ज्यावेळेस मी कार्यकर्त्यांशी बोलत होतो की विमानतळामध्ये जमिनी कोणाच्या जाणार आहे, तर आपल्यातले पण काही गद्दार लोक आहे, तुम्हाला सांगून टाकतो.
आहे का नाही? खरं खोटं आहे? आपल्यातले बी काही गद्दार लोक आहेत, सांगतो ना मी, मी सांगतो त्यांना. मी इथल्या लोकांना सांगितलं त्याच्यात लड्डा आहे, त्याच्यात लोढा आहे, त्याच्यात अग्रवाल आहे. हे लोक काही शेती करू करू थकले का? माती गेली का यांच्या ह्याच्यात? हा, लोढा, लड्डा, अग्रवाल इकडून आले कुठून? तुम्हाला सांगतो, आपल्यातल्याच काही लोकांनी या जमिनी या लोकांना दिलेल्या आहेत. हे लोक मंत्रालयात बसून भूसंपादनाच्या मागे लागतात. आपल्या जमिनी स्वस्त दरात आपल्याकडून घेतलेल्या आहे, यांना त्याचे दहा दहा वीस वीस पट दर मिळतात. तुमच्या माहितीसह सांगतो. आणि टोळी महाराष्ट्रामध्ये हे जे लोक आहे, मी न पाहता सांगितलं, आता मी उद्यापासून लागतो का मला या सगळ्याच्या यांचं काम बघतो मी आता. मी न सांगता यांना नाव सांगितलं की याच्यात कोण असेल म्हणून. त्यांनी सांगितलं, नंतर मला बाहेर आलं, सांगितलं हा तुम्ही सांगितलं तेच नाव आहे. टोळी महाराष्ट्रामध्ये हे लोक पैसे घेऊन निघतात, शेतकऱ्याच्या जमिनी खरेदी करतात, नंतर सरकारकडे जातात, सरकारमध्ये सुद्धा मंत्रालयात त्यांचे दलाल बसलेले आहे आणि मग भूसंपादन करतात, होत काहीच नाही. आणि म्हणून असे अनेक उदाहरण आहेत. आज इकडं सिन्नरला एम I D C अशाच पद्धतीने ॲक्विजिशन केलं, एक प्लॉट सुद्धा नाही गेला. दिंडोरीला तसं केलं, एक प्लॉट सुद्धा गेला नाही. अशा गोष्टी या भागात घडलेल्या आहेत. आणि म्हणून हे दलाल लोक इथं मला असं वाटतं बसलेले आहे. आणि फार विमानात फिरायचंय ना तुम्हाला, पुण्याचं विमानतळ इथून पन्नास किलोमीटर आहे, ज्याला फिरायची हौस आहे त्याला चाळीसच आहे का? छत्तीस किलोमीटर, छत्तीस किलोमीटर काय ते बस स्टँड आहे का? छत्तीस छत्तीस किलोमीटर विमानतळ बांधायचं इथं तिथं. मग तुम्हाला फार विमानतळ करायचं ना तर बारामतीला एक छोटं विमानतळ मोठं करा ना ते. चूक आहे का बरोबर आहे? माझं हे म्हणणं आहे की बारामतीतून साठ किलोमीटर आहे, फार सरकारला हौस आहे तर बारामतीच्या एअरपोर्टचं एक्सपान्शन करा आणि तिथलं मोठं एअरपोर्ट करावं लागतंच तुम्हाला. रोज जावं लागतं, पळावं लागतं, जावं लागतं, गद्दारी करावं लागते, इकडे जावं लागतं, तिकडे जावं लागतं, तुम्हाला लागतं ते. इकडे जायला विमान धुंडावं लागतं, तिकडे पळावं लागतं, गुपचूप अमित शहाला भेटावं लागतं, गुपचूप नरेंद्र मोदीला भेटावं लागतं, करा त्यातच मोठं, बरोबर आहे का? आणि म्हणून माझं सरकारला सजेशन राहणार आहे की बारामतीच्या विमानाचं विस्तारीकरण करा. पुरंदरला विमानाची गरज नाही. पुरंदर पुरंदर हे संभाजी महाराजाचं जन्मस्थान आहे. संभाजी महाराजांना लढायात तुम्ही सुद्धा औरंगजेबाच्या भूमिकेत येत असाल तर आम्ही सुद्धा संभाजी महाराजाच्या भूमिकेत येऊ, सांगून टाकतो तुम्हाला.
आम्ही सुद्धा या मातीचा लढा लढू, आम्ही सुद्धा या शेतीचा लढा लढू, आम्ही सुद्धा या संस्कृतीचा लढा लढू. आणि म्हणून येणाऱ्या काळात मी आपल्याला आश्वस्त करतो, आश्वस्त करतो की तुम्ही जर एकजुटीने हा लढा लढला, पण शांततेत लढा हे मी सांगतो, डोके फोडून घेण्याची गरज नाही. पोलीस आपले दुश्मन नाही, इथले अधिकारी पण आपले दुश्मन नाही. यांना कसं थांबवायचं आपण थांबवू. आता तर येणारच नाही दोन चार महिने तुमच्याकडे, हे तुमच्याकडे दोन चार महिने येणारच नाही. तेवढ्या काळात आपण सरकारशी बोलू, हे सगळे मुद्दे मांडू. याच्यापेक्षा अनेक तांत्रिक मुद्दे आहे, परंतु जे आपल्या आई गेलेल्या आहे, अंजनाताई असेल, कोण गेला असेल, तर यांचं बलिदान आपण व्यर्थ जाऊ देणार नाही, हा सुद्धा संकल्प आपल्याला करावा लागेल. आपण लक्षात ठेवा, शेतकरी आहे, शेतकरी आपण दलाल नाही आहे. आपण जे पिकवतो तेवढंच खातो, त्याच्यावरच आपला विश्वास आहे. आणि म्हणून मला वाटतं या मातीची आपल्याला गद्दारी करायची नाही, या शेतीची आपल्याला गद्दारी करायची नाही. निश्चित हा लढा लढू. शेतकरीच मालक इथं बॅनर लागले, शेतकरीच मालक आहे, दुसरं कोण आहे? अरे शेतकरी जगेल तर कोण मरेल? शेतकरी जगला तर बाकी जगेल. मग व्यापार असेल, इंडस्ट्री असेल, शेतकऱ्यावर चालते. आणि शेतकरी मरेल तर कोण जगेल? तुम्ही बरेच जण म्हणले की आमच्या प्रेताहून जाल त्यावेळेस विमानतळ होईल. प्रेत पाडायची गरज नाही, प्रेत दुसऱ्याची पाडायची तयारी ठेवू जर आमचा लढा ऐकला नाही तर. त्यामुळे आमच्या प्रेताहून जा, कशाला जायचं, कशाला प्रेत पडू द्यायचं? आपला जीव काय स्वस्त आहे का? आपला जीव स्वस्त नाही. आपण लढू, आपण लढू आणि लढाईच्या माध्यमातून मला असं वाटतं येणाऱ्या काळात ही जी सात हजार एकर आपली जमीन विमानतळात जाऊ पाहते ही थांबू. सरकारला सांगू तुम्ही बारामतीला विमानतळ करा, बागायत जमीन एक इंचही आम्ही देणार नाही. आणि या लढ्याच्या निमित्तानं मला स्वतः आपण सगळ्याच्या सगळ्या गावचे प्रशासनातले बरेच लोक तुमच्या बाजूने, कोणी विरोधात अशातला काही भाग नाही. मी सगळे मिनिट्स चेक केले सगळे, मी संभाजीनगरहून इकडे भर उन्हात आलो, येताना सगळं वाचन केलं, मी सगळी माहिती घेतली सगळी. आणि म्हणून येणाऱ्या काळात हा लढा अवघड आहे असं मी म्हणत नाही, अवघड आहे असं मी म्हणणार नाही, पण सोपा सुद्धा नाही. आपण तो नीट लढण्याची तयारी करू. ग्रामस्थांनी सगळ्यांनी एकजूट ठेवा. निश्चित मी पोलिसांनाही सांगतो, भूसंपादन अधिकाऱ्यांनाही सांगतो, जे जे गुन्हे झाले असेल आतापर्यंत ठीक, पण येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीने या भागातील नागरिकांना गुन्ह्यात अडकवायचा प्रयत्न करू नका. भूसंपादन करणाऱ्या अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी पोलीस आले होते, पण भूसंपादनवाल्या एकालाही लागलेलं नाही. मग कोणाचं संरक्षण केलं तुम्ही पोलिसांनी? पोलीस संरक्षण कशासाठी असतं माहिती आहे ना? भूसंपादन करणाऱ्या आलेल्या लोकांना कोणी जीवाला धोका निर्माण झाला तर एकाही भूसंपादन अधिकाऱ्याला एक झापड सुद्धा मारलेली नाही. मारली का?
मग तुम्ही संरक्षण कोणाचं करत होता? तुम्ही दलाली करत होते का कोणाची? हा? आणि म्हणून मला असं वाटतं कायदा तुम्हाला माहित आहे, कायद्याची जाणीव ज्ञान आम्हाला सुद्धा आहे. आणि म्हणून जे झालं तेवढं ठीक आहे. येणाऱ्या काळात मला वाटतं जनतेशी लढा आपण देऊ नका. जनतेशी लढा दिला तर जनता त्वेषानं सामोरं येईल. आणि म्हणून येणाऱ्या काळात आपण हा एक जोडीनं लढण्याचा संकल्प करू, एवढंच मी सांगतो आणि थांबतो. निश्चित तुमच्या मागे आम्ही खंबीरपणे उभं राहू हेही अभिवचन देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.